नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाईल आणि त्यासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन महिन्याचे लाभसुद्धा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळणार याचा आढावा घेणार आहोत. महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. केंद्र केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याआधी हा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका झाला होता. मात्र मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने एक शासन निर्णय जारी केला. त्याद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन दोन टक्क्यांनी वाढवून तो पंचावन्न टक्के करण्यात आला. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात आणखी एक मोठा लाभ मिळणार आहे, तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. खरं तर राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिली आहे. ह्या शिफारशी सरकारकडून स्वीकृत करण्यात आल्या आहेत आणि जून महिन्याच्या पगारासोबत सुधारित वेतन श्रेणीचा लाभसुद्धा देण्याचा आदेश देण्यात आला आहे. सदर सुधारित वेतन श्रेणी एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या लागू करण्यात आली आहे. तसेच प्रत्यक्ष लाभ जून महिन्याच्या वेतनासोबत दिले जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.